काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
अ, आज चेतन पाटीलच्या जामीन अर्जावर सुनावणी अ, माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश यांच्या कोर्टामध्ये झाली. त्यामध्ये आम्ही अभियोग पक्षातर्फे स्ट्रॉंगली त्यांचा बेल अपोज केलेला आहे. अ, स्वतः तपासिक अधिकारी डी वाय एस पी, स्वतः ॲडिशनल एस पी साहेब वगैरे अ, ह्याच्यावर लक्ष ठेवून होते, स्वतः हजर होते. यामध्ये आम्ही आरोपीची या गुन्ह्यामध्ये प्रायमाफेसी इन्व्हॉल्वमेंट कशी आहे ही कोर्टाला दाखवून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या आरोपीने म्हणजे जो जयदीप अ, आपटे आणि चेतन पाटील या दोघांनी संगनमताने कसा गुन्हा केलेला आहे हे कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे अ, दोघांनी मिळून ते काम केलेलं आहे. ह्याने जे स्ट्रक्चरल कन्सल्टंट म्हणून काम केलेलं आहे, मग त्याची इन्व्हॉल्वमेंट त्याने जे काही अ, पुतळा उभारताना च चबुतराचं कामकाजाचं हे नियोजन केलेलं होतं, त्याच्यामध्ये जे स्टील वापरलेलं आहे त्या दोघांनी मिळून ते स्टीलसुद्धा चांगल्या योग्य प्रतीचं वा वापरलेलं नाही, निक निकृष्ट दर्जाचं असल्यामुळे ते काम बांधकाम निकृष्ट दर्जाचं झालं होतं आणि त्यामुळेच हा गुन्हा घडला आणि तो प तो पुतळा पडलेला आहे. आणि त्यामुळं अ, जी पोलिसांनी जी सेक्शन लावलेली होती एकशे नऊ, एकशे दहा, त्याचप्रमाणे तीनशे अठरा, म्हणजे जी दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपये खर्चून हा जो अ, पुतळा बांधलेला होता ते अ, त्या मानाने ते खर्च जो आहे तो आणि त्याची क्वालिटी तेवढी झालेली नव्हती. म्हणजे जे साधनसामुग्री जी वापरली ती एकदम निकृष्ट दर्जाची होती असं आमच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं होतं पोलिसांच्या तपासात, आणि ही बाब सगळी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. त्याचप्रमाणे महत्त्वाचा मुद्दा आम्ही मांडलेला आहे की जे तांत्रिक तपासकाम सुरू होतं, आम्ही काही म्हणजे तपासिक अधिकारी यांनी तंत्रज्ञान विद्यापीठाकडून तसंच I I टीकडून काही मार्गदर्शन मागवलेले आहेत, तज्ज्ञांची मदत घेतलेली आहे. फॉरेन्सिक टीम जागेवर येऊन त्यांनी तपासण्या केलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचे रिपोर्ट येईपर्यंत त्याच्यामध्ये प्रायमाफेसी आणखीन काय काय पुरावे उपलब्ध होतात हे येईपर्यंत कोर्टाने यांना जामीन देऊ नये अशी आम्ही कोर्टाकडे विनंती केली होती आणि आमची विनंती कोर्टाने मान्य केली आणि चेतन पाटीलचा जामीन अर्ज नामंजूर केलेला आहे.
चेतन पाटीलच्या वकिलांनी असं म्हटलंय की जो खर्च झाला आहे त्याचा एकही रुपया त्याला मिळाला नाही, त्यामुळे त्याला बेल देण्यात यावी अशी मागणी केली होती.
बघा, जे टेंडर जे होतं ते टेंडर जरी आपटेला दिलेलं असलं तरी आपटेच्या अंडर त्याने काम केलेलं आहे. त्यामुळं आपटेने त्याला किती पैसे दिले किंवा नाही दिले याच्याशी आमचा काही संबंध नाही. त्यामुळं जे काही कृत्य घडलेलं आहे त्याला संपूर्ण आपटे आणि हा चेतन पाटील जबाबदार होता.
जयदीप आपटे यांनी अ, जामिनासाठी अर्ज केला आहे का?
अद्याप तरी केलेला नाही अशी माझी माहिती आहे.
चेतन पाटील यांचे वकील म्हणताना असं म्हणाले आहेत की बांधकाम विभागाने थोडी गडबड केलेली आहे, पुतळा पडल्या पडल्या तक्रार नोंदवली आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले असं देखील आरोप केला.
नाही, असं काय आम्हाला वाटत नाही, कारण जे जो एव्हिडन्स पाहिजे तो आम्ही कोर्टासमोर ठेवलेला आहे.
जो बेस मांडला त्याच्यामध्ये बारा फुटी जो बांधकाम होतं, जे ढाचा आहे तो जसाच तसा आहे, त्यामुळे बेल देण्यात यावा अशी पण मागणी पाहायला मिळते.
नाही, परंतु जे फाउंडेशन जे आहे चबुतराचं आहे, चबुतऱ्यावरनं जो काही वरती स्टील वरती आलं पाहिजे ते मजबूती पाहिजे, तशी ते नव्हतं, हे आम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे.
तुम्ही जो मुद्दा मांडलाय,
सर, तुम्ही नि निकृष्ट हे म्हटलंय स्टील, त्यामध्ये जुनं स्टील वापरलेलं का, असं आहे का प्रथमदर्शनी?
नाही नाही, तसं काय ते सांगता येणार नाही. फॉरेन्सिककडचे जे रिपोर्ट येतील त्यानंतरच आयोग सांगतील.
कोर्टाने जे ग्राह्य धरताना लोखंडी लोखंड जे वापरण्यात आलं, तुम्ही जो मुद्दा मांडला स्टील वापरणं गरजेचं होतं खारी यावा म्हणून, ते काय कोर्टाने केलं?
मग स्टेनलेस स्टील चा वापर करायला पाहिजे होता, एवढ्या मोठ्या रकमेचा तो हे बांधायचं होतं, तर मग स्टेनलेस स्टील न वापरता लोखंड वापरलेलं दिसतं आहे, असं प्रायमाफेसी तरी दिसतं आहे. ही बाब आम्ही जे तपासिक अधिकाऱ्यांनी सांगितली ती कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे.
न्यायालय कोण?
प्रमुख जिल्हा न्यायाधीश गायकवाड साहेब.